नवरात्रीचे दिवस चालू आहेत, तर त्या नवरात्रीच्या दिवसासाठी आपल्याला देवीसाठी प्रसाद बनवावा लागतो. तर तो प्रसाद तुम्ही घरी दाव दाखवू शकता किंवा तुम्ही बिल्डिंगच्या खाली जर तुम्ही फोटो लावून अशी पूजा करत असाल तर त्याच्यासाठीही तुम्हाला ह्या प्रसादाची आवश्यकता असते. तर हा प्रसाद मी खोबऱ्याचे लाडू हा प्रसाद बनवलेला आहे. तर आमच्याही बिल्डिंगमध्ये न नवरात्रीमध्ये फोटो लावून अशी पूजा आम्ही रोज रात्री करतो आणि त्यासाठी वेगवेगळे प्रसाद आम्ही बनवत असतो. तर प्रत्येकजण आपापल्या परीने प्रसाद बनवतो. तर मी आज खोबऱ्याचे लाडू ही रेसिपी घेऊन आली आहे. तर हा मी भोग चढवण्यासाठी हा प्रसाद बनवलेला आहे. हे लाडू खूप चविष्ट लागतात, तुम्ही नक्की याप्रमाणे बनवा, तुमचेही लाडू असेच तयार होतील. त्यामध्ये एक जिन्नस असा घातला आहे की त्याच्यामुळे हे लाडू खूप चविष्ट बनतात. तर चला पाहूया आपण लाडू कसे बनवायचे. मी डेसिकेटेड कोकोनट घेतले तीन बाऊल, म्हणजेच पाव किलो, वजनी म्हणाल तर पाव किलो आहेत. आणि हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला डेसिकेटेड कोकोनट लागणार आहे, बाजारात सहज मिळतील. आणि त्यासाठी मी एक कप एक बाऊल मी साखर घेतली आहे आणि अर्धा ते पाऊण बाऊल आपल्याला दूध लागणार आहे. आणि एक टीस्पून वेलची पावडर घेतली आहे. आणि कलर येण त्या लाडवाला कलर येण्यासाठी आपल्याला आपल्याला कलर वापरायचा आहे, तो मी एका एक टेबलस्पून दुधामध्ये मी तो मिक्स करून घेतलेला आहे. कलर मी चिमूटभरच घेतला आहे, म्हणजे वन फोर्थ टीस्पून आपल्याला कलर घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर मी अर्धी बाऊल घेतली आहे. याप्रमाणे आपल्याला जिन्नस लागणार आहे. तर एका कढईमध्ये मी आता ताप कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून तूप घालून घेतलं आहे आणि डेसिकेटेड कोकोनट तिन्ही बाऊल मी ओतून घेतलेलं आहे. आणि ते चांगलं आपल्याला स्लो गॅसवरती आपल्याला व्यवस्थित भाजून काढायचं आहे. आपल्याला का लालसर अशा रंग रंगावरती भाजायचं नाही, थोडंसं असं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तीन चार मिनटातच हे खोबरं भाजून होईल. याप्रमाणे भाजून झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये साखर आणि दूध घालून घ्यायचं. वरतीच आपल्याला ही साखर विरघळेपर्यंत थोडंसं तीन चार मिनटं परतून घ्यायचं आहे. म्हणजे साखर विरघळली की आपल्याला खोबऱ्याला बाइंडिंग येईल, चिकटपणा येईल. त्यामुळे आपण स्लो गॅसवरती तीन चार मिनटं परतून घ्यायचं आहे. तीन चार मिनटं परतून झाल्यानंतर थोडंसं ड्राय होईल. त्या त्यानंतर आपल्याला पंपकिन बीज घालायचं आहे. तुम्ही ड्रायफ्रूटही घालू शकता, मी पंपकिन बीज घातलं आहे, ते आपण घालून घेऊया. याप्रमाणे ड्राय झालेलं आहे बघा. ह्याप्रमाणे ड्राय झाल्यानंतरच आपल्याला दुसरं साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे पंपकिन बीज. फ्रूटही घालू शकता, मी पंपकिन बीज घातलं आहे, ते आपण घालून घेऊया. याप्रमाणे ड्राय झालेलं आहे बघा. ह्याप्रमाणे ड्राय झाल्यानंतरच आपल्याला दुसरं साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे पंपकिन बीज.
पंपकिन बीज मी चार टेबलस्पून घालून घेतलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आणि त्याच्यानंतर मी कलर घातला आहे. कलर घातल्यानंतर आपण पूर्ण साहित्य पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कलर पूर्ण खोबऱ्याला लागून जाईल. याप्रमाणे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला याप्रमाणे ड्राय झालेलं खोबरं दिसेल. याप्रमाणे परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायच्या आधी एक दोन मिनटं आधी आपल्याला वेलची पावडर आणि मिल्क पावडर घालून घ्यायची आहे आणि ती व्यवस्थित आता मिक्स करून घेते आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. याप्रमाणे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. त्यानंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण लाडू वळून घेणार आहोत. याप्रमाणे परतून घ्यायची आहे आणि आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे मी. आता हे सर्व साहित्य आपण थंड करायला ठेवूया. आता खोबरे खोबरं मी सर्व सर्व परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता कोमट झाल्यानंतर पाच दहा दहा एक मिनिटांनी मी त्याचे लाडू वळून घेणार आहे. याप्रमाणे सहज ते लाडू वळले जातील. बघा, याप्रमाणे आपण छोट्या आकाराने, छोट्या लिंबूच्या आकाराने मी हे लाडू वळून घेतलेले आहेत. याप्रमाणे आपण त्याला डेकोरेट करू शकतो. त्यावरती पिस्त्याचे बारीक तुकडे आपल्याला लावून घ्यायचे, म्हणजे सुघोषित असे लाडू आपले तयार झालेले आहेत. ह्या देवीला भोग देण्यासाठी, भोग चढवण्यासाठी आपल्याला असे अशा प्रकारे लाडू आपण बनवू शकतो. नैवेद्यासाठी कोणत्याही देवाच्या किंवा देवीच्या नैवेद्यासाठी आपण असे लाडू तयार करून बनवू शकता. ही जर तुम्हाला रेसिपी माझी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.